चला तर मित्रांनो, आज आपण वेळेवर दिला जाणारा विषय हा विषय घेऊया. त्यासाठी मी चिठ्ठी उघडण्यासाठी सादर आमंत्रित करते अनन्याला. मित्रांनो, चिठ्ठी निघाली आहे कल्याणीची. आज आपण कल्याणीला विषय देऊया चोर. चला तर मग पाहूया कल्याणी तिचं मत कसं व्यक्त करते.
नमस्कार मित्रांनो, आज वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी मला सादर आमंत्रित केलं आहे आणि मला विषय दिला आहे चोर. मित्रांनो, आज आज जर आपण बघितलं तर फार साऱ्या फार साऱ्या चोरी होत आहेत होत आहेत आणि ते फक्त चोरच करत आहेत. आणि आपले जे विद्यार्थी आहेत त्यातले आपण कुणीही चोर बनू नये यासाठी आपण प्रयत्न केलं पाहिजे. आज जर आपण इकडे तिकडे बघितलं आणि पो पोलीस ठाण्यात जर गेलो तर तिथे पण चोर सापडतात किंवा वेगवेगळे अपराधी सापडतात. त्यात तर जास्तीत जास्त चोरच असतात. आणि ज्या आता बघ, आपण जर वेगवेगळ्या दुकानात जर गेलो तर तिथे पण फार मोठ्या चोरी होतात, कारण की त्या मोठमोठ्या दुकाने असतात आणि चोरांचं जास्त लक्ष मोठमोठ्या दुकानात असतं आणि त्यातल्या ज्या किमती माल असतं किंवा जे काही जे काही किमती किमती सामान असतं त्याच्यावर चोरांचं लक्ष असतं. आणि आपले जे पोल पोलीस सर पोलीस सर असतात किंवा आपले जे पोलीस असतात ते आपले फार छान मित्र असतात, कारण की त्यांना सगळं माहीत असतं की पोला की चोरांना कसं पकडायचं आणि कोणता चोर कसं पकडला पाहिजे, कोणता चोर कसा नाही हे त्यांना माहीत असतं. म्हणून जेव्हा काही आपण पोलीस बनलो तेव्हा जास्त जास्त आपण चोरांना कसं पकडायचं ह्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो, फक्त तेवढंच नाही तर तुम्हाला एक सांगू का, मी मी जेव्हा एक पुस्तक वाचत होते ना, त्यामध्ये एक मुलगी होती. तिनं चोरांना पकडण्यासाठी वेगवेगळे असे छान छान उपाय शोधले, असे छान छान उपाय शोधले की पोलीस पोलीस तर त्याला सायंटिस्ट सायंटिस्टच म्हणाव म्हणायला लागला, कारण की त्या त्या मुलीची बुद्धी अशी होती की ती पोलिसांना पण फार छान वाटली. आणि आता बघा, चोऱ्या वेगवेगळ्या प्रकाराच्या होतात, जसं वेगवेगळ्या प्रकाराच्या होतात. कोणी वीज कोणी तर वीज पण चोरी करतो, आता हा काय प्रकार? म्हणून वेगवेगळ्या प्रकाराच्या चोऱ्या पण होतात. आणि आपण काही काही चोर तर जर ते जर एखाद्याला सापडले तर काही काही चोर तर त्यांचे त्यांना मारून पण टाकतात. असं केलं नाही पाहिजे आणि आपल्यातले विद्यार्थी जास्त चोर बनू नयेत म्हणून आपण शिक्षणाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.